अकोल्यात बालदिनानिमित्त महिला आणि बालविकास विभागाने बाल हक्क जनजागृतीसाठी स्वाक्षरी अभियानाची सुरुवात केली. जिल्हाधिकारी VarshaMeena यांनी स्वाक्षरी करून मोहिमेला प्रारंभ केला. बालकांसाठी सुरक्षित आणि पोषक वातावरण निर्माण करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. अकोल्यात बालदिनानिमित्त बाल हक्क आणि त्यांच्या संरक्षणाबाबत जनजागृती करण्यासाठी महिला आणि बाल विकास विभागातर्फे विशेष स्वाक्षरी अभियान आयोजित करण्यात आले. हे अभियान जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडले आणि जिल्हाधिकारी VarshaMeena यांनी स्वाक्षरी करून या उपक्रमाची औपचारिक सुरुवात केली. जिल्हाधिकारी मीना यांनी बालकांचे हक्क, स्वातंत्र्य आणि सुरक्षितता ही समाजातील प्रत्येक व्यक्तीची सामूहिक जबाबदारी असल्याचे स्पष्ट सांगितले. त्यांनी नमूद केले की बालकांच्या विकासासाठी सुरक्षित, आनंददायी आणि प्रोत्साहन देणारे वातावरण निर्माण करणे अत्यंत आवश्यक आहे. बालकांच्या हक्कांची जपवणूक ही केवळ प्रशासनाची नव्हे तर समाजाचीही जबाबदारी आहे. स्वाक्षरी अभियानात महिला व बाल विकास विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांच्या सहभागाने बाल हक्कांविषयी जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश पुसतकर तसेच सुनील लाडुलकर आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. अभियानाद्वारे बालकांवरील अत्याचार रोखणे, त्यांच्या शिक्षणाचा हक्क अबाधित ठेवणे आणि सर्वांगीण विकासाला चालना देण्याचा संदेश देण्यात आला. पुढील काही दिवसात जिल्ह्यात विविध जनजागृती उपक्रम राबवले जाणार असल्याची माहितीही देण्यात आली.